नमस्कार सर्वांना. उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, उद्या श्रावण महिन्यामधील तिसरा सोमवार. तर श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी शिवलिंगाची पूजा ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, शिवामूठ कोणती आहे, शिवलिंगावरती बेलाचे पान कसे अर्पण करावे, कोणत्या बाजूने अर्पण करावे आणि आपण जे धान्य शिवलिंगावरती म्हणजे शिवामूठ जी अर्पण करतो तर त्या शिवामूठ म्हणजे त्या धान्याचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तर तुम्हाला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे बाप्पांची मूर्ती नसेल तरी तुम्ही सुपारीची पूजा ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये करू शकता. तर पहिल्यांदा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळेस पाण्याने दुधा अकरा वेळेस दुधाने ओम गण गणपते नमो म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमो म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाप्पांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तिथे आपल्याला ती बाप्पांची मूर्ती त्या पाटावरती स्थापन करायची आहे. बाप्पांची मूर्ती स्थापन करण्या अगोदर थोडे खाली अक्षता ठेवायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग बाप्पांची मूर्ती आहे ती स्थापन करायची आणि नंतर त्याला हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करायची आहेत आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा मांडताना सर्वप्रथम दिवाही लावला जातो, कारण कोणतीही पूजा असो ही आपण अग्नीच्या साक्षीनेच करतो. तर त्यामुळे सर्वात प्रथम तुम्हाला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा जिथे आपल्याला लावायचा आहे तिथे सुद्धा थोड्या अक्षता खाली ठेवायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, नंतर दिवा ठेवायचा आहे आणि मग दिव्याला सुद्धा फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करताना सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतरच अकरा वेळेस दुधाने अकरा वेळेस पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर मग अक्षतांचं आसन करून त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग अन्नपूर्णा मातेची सुद्धा स्थापना तिथे करून घ्यायची. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत आणि नैवेद्य दाखवायचा. मग आपल्याला शिवलिंगाची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. तर शिवलिंगाची पूजा ही करताना सर्वात प्रथम तर अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला अभिषेक हा दुधाने, दह्याने, मधाने, पाण्याने करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी दूध, दही, मध, पाणी लागणार आहे.
तर सर्वप्रथम दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळेस अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस पाण्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवलिंग आहे ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला जिथे शिवलिंगाची पूजा करायची आहे तिथे तिथली जागाही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि मग तिथे शिवलिंग एका ताम्हाणामध्ये घ्यायचं आहे. तर ताम्हाणामध्ये खाली थोड्या अक्षता ठेवायच्या आणि अक्षता ठेवल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि मग ज्यावेळेस शिवलिंगाची आपण स्थापना करतो तर त्यावेळेस स्थापना करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंग आहे ते स्थापन करायचं आहे. तर त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना कशा पद्धतीने बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करावं, तर बेलपत्र अर्पण करण्याची सुद्धा एक पद्धत आहे, योग्य पद्धत अशी आहे. तर सर्वप्रथम बेलपत्र आहे ते बेलपत्र स्वच्छ आणि कोणत्याही त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग हा असू नये. अखंडित पान आहे ते पानाला तीन पाने असावीत आणि ती अखंड असावीत, कुठेही तुटलेलं पान नसावं. त्यानंतर दिशा, बेलपत्र हे शिवलिंगावरती उलटं ठेवायचं आहे, म्हणजे पानाचा जो मऊ गुळगुळीत भाग आहे तो शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने शिव बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करतो तर त्यावेळेस बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रचा त्रयाधुनम त्रिजन्मा पापसंहार बिल्वपत्र शिवार्पणम असा मंत्र म्हणायचा आहे. आणि बेलपत्रासोबतच चंदन, भस्म आणि फुलंसुद्धा अर्पण करायची आहेत. बेलपत्र हे अर्पण केल्यानंतर शिवलिंगावरती आपण पाणीसुद्धा अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे नेहमी विषम संख्येमध्येच ठेवायचं आहे, म्हणजे विषम संख्येमध्येच अर्पण करायचं आहे, जसं की एक, तीन आणि पाच. बेलपत्र तोडताना झाडाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेऊन मगच बेलपत्र तोडायचं आहे. आणि ताजं बेलपत्र जर का तुमच्याकडे नसेल तर पूर्वी अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे ते बेलपत्र स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि बेलपत्र अर्पण करताना कुठल्याही प्रकारची घाईही करायची नाही किंवा अनादर हा कुठल्याही प्रकारचा दर्शवायचा नाही, म्हणजेच वरून टाकायचं नाही किंवा काहीच नाही. असं अर्पण करायचं आहे की जेणेकरून त्याचा मऊ भाग किंवा जो गुळगुळीत भाग आहे तो शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने तुम्हाला बेलपत्र आहे ते बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे मूग, हिरवे मूग. तर ही शिवामूठ आहे. तर तुम्हाला शिवामूठ वाहताना शिवामूठ ही तीन वेळा व्हायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही शिवामूठ अर्पण करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि मग शिवामूठ ही अर्पण करायची आहे. तर आता त्या धान्याचं करायचं काय, जी तुम्ही शिवामूठ अर्पण केली आहे त्या धान्याचं करायचं काय हा प्रश्न तुम्हाला पडत असेल. तर ते धान्य आहे ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला किंवा त्या धान्यामध्ये अजून जास्त धान्य मिसळून ते धान्य तुम्ही दानही करू शकता. दानाचे महत्त्व सांगणारी ही आहे शिवामूठ. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशा प्रकारची व्रतवैकल्य महिला ह्या अगदी आनंदाने करत असतात. नेहमीचाच तोच तोचपणा आलेल्या आयुष्यामध्ये थोडा वेळ का होईना पण बदल हा होतो, तो देखील त्यांना पुरेसा आहे. त्यामुळे ते अशा व्रतांमधून अनुभवता येतं. दिल्यानं काही कमी होत नाही तर त्याच्यामध्ये वाढच होते, मग ते ज्ञान असो वा अन्न. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आलं याचा गृहिणींना आनंद किंवा समाधान हा मिळतो आणि मूठमूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला सुद्धा समाधान मिळते. असा दोन्ही बाजूनी लाभ हा या व्रतवैकल्यांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. आता शिवालयात जाणं काही कारणाने शक्य नाही तर त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी. शंकराचं महादेवांचं नामस्मरण करून ती काढावी आणि त्याच्यातच अजून भर घालून ती शिवामूठ आहे ती त्याच्यामध्ये अजून भर घालून ती गरजू लोकांना, गरजवंतांना ही दान करावी, द्यावी. तर अशा पद्धतीने जे काही आपण शिवामूठ अर्पण केलेली आहे तर ती शिवामूठ आहे ती आपण गरजू लोकांना किंवा गरजवंतांना त्याच्यामध्ये अन आणखीन धान्य घालून हे आपण दान करावं किंवा आपण ते पक्ष्यांना खाऊ घालावं.